डेडियाने माफी मागितली नाही, काय सांगा?
केडीएने माफी मागितली म्हणजे त्याला माफी मागावीच लागेल. जर परप्रांतीय धंदा करत असतील आणि ते व्यापारी म्हणून आले असतील तर त्यांनी व्यापारच करावा, त्यांनी चड्डीतच राहावं.
एकेकाळी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे बाळासाहेबांच्या खांद्यावरती खेळले होते.
भाऊ एकत्र आलाय आणि महाराष्ट्रामध्ये आता नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांचाच महानगरपालिकेवर भगवा फडकणार.
एकत्रित आलेले आहेत, शिंदे घाबरलेत का, काय वाटतं?
घाबरणारच ना, दोन वाघ एकत्र आल्यानंतर तो घाबरणार, लांडगा घाबरणारच ना. तो आता जाईल गुवाहाटीला, तिथे रेडा कापेल, लिंबू फिरेल, त्याच्याने काही फरक पडत नाही.
कशाला? ठाकरे बंधूंमध्ये त्याची किती किती ताकद तुमच्या पक्षाला मिळणार?
हो नक्कीच, सर्वात पहिला आज आमच्यासाठी दसरा, दिवाळी, शिमगा, गणपती आजच आहे आमच्यासाठी.
आजच्या दिवसाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आज आमचा विजयोत्सव आहे. आज आम्ही सगळ्यांनी गुलाल उधळायचा ठरवलेला आहे.
आज काय देवेंद्र जी क्या डर गए?
डर गए,
सब डर गए, ऊपर मोदी तक डरे होंगे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. कधी नव्हे तो महाराष्ट्रात आज इतिहास घडला. 20 वर्षानंतर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची भेट झालेली आहे. त्याचबरोबर Uddhav Thackeray यांनी मोठ्या भावाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. Uddhav Thackeray असे म्हणाले आहेत की आम्ही आता भेटलोय ते कायमचे भेटण्यासाठी, आता आम्ही दोन्ही भाव एकत्रित राहणार आहेत. आज आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन्ही गट या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. ही गळेभेट झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हे वातावरण पाहायला मिळतंय. दोन ठाकरे बंधूच्या एकत्रित येण्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण बदलणार आहे. जी हिंदूची सक्ती केलेली आहे त्या विरोधात आता मराठी लोक एकत्रित आलेले आहेत. जाणून घेऊ, आपल्या सोबत काही महिला आहेत, शिवसेनेच्या पण आहेत आणि मनसेच्या पण आहेत. आज जो काही दृश्य अखंड महाराष्ट्राने पाहिलं, अखंड महाराष्ट्र भारावून गेला होता. महाराष्ट्र सैनिकांचे, शिवसैनिकांचे डोळे पाणावले होते. आजच्या या दिवसाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आमचे पण डोळे पाणावले, कारण किती वर्षापासून आमच्या मनामध्ये स्वप्न होतं की हे सत्यात उतरलं पाहिजे, की दोघंही भाऊ एकत्र आले पाहिजेत आणि मोठं कुटुंब झालं पाहिजे. आणि खरोखरच ते सत्यात उतरलेलं आहे. पुष्कळ आनंद झालेला आहे. विजयोत्सव आज आम्ही साजरा करत आहे आणि विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. खरोखरच हे दोन वाघ एकत्र येऊन महाराष्ट्र जसा पूर्वीसारखा होता तसंच सत्ता त्यांच्या हातात आलेली आहे आणि तो निर्माण होईल अशी आशा व्यक्त करून मी दोन शब्द पुरे करते.
ताई, तुम्ही कशा प्रकारे बघताय?
आता खरं म्हणायला गेलं तर आता मराठी माणसाची खरी जीत झालेली आहे. सत्ता पण आता मराठी लोकांचीच येणार आहे आणि अशी खूप इच्छा आहे की दोघे भाऊ एकत्र आले, आज आपला विजय होणं जरुरी आहे आणि विजय झालाच आहे, एवढीच इच्छा आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की आज खऱ्या अर्थाने आपला विजय झालेला आहे. खरं तर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून आज हे दोन भाव एकत्र आलेले आहेत. माझ्यासोबत हे शिवसैनिक आहेत, ते उत्तर भारतीय आहेत. हिंदीची सक्ती का, कशासाठी, खऱ्या अर्थाने ते सांगतील.
जो मुद्दा हिंदी को लेकर के चल रहा था और आज दो ठाकरे एक साथ हुए, किस तरीके से देख रहे हैं इस सारी चीजों को?
देखिए, मैं तो आपसे पहले भी इंटरव्यू में आपको बोला था कि क्षेत्रीय भाषा जो है ना, हमेशा सर्वोपरि रहना चाहिए, क्योंकि आज वो मैं बिहार में भी देख रहा हूँ, मैं बिहार से हूँ और मैं देख रहा हूँ कि बंगाल से, यूपी से आके टीचर वैकेंसी हो गया। अब वहाँ पे क्या है, हमारा कल्चर धीरे धीरे लुप्त हो जाएगा, क्योंकि उनको मिथिलांचल का कुछ पता नहीं है। तो वैसे ही महाराष्ट्र में भी है। अगर महाराष्ट्र में अगर अदर स्टेट के आदमी आकर के, अगर मान लो आकर के शिक्षा या हर चीज में आकर के हिंदी का ये करेंगे, तो उनका जो अपना कल्चर है वो धीरे धीरे खत्म हो जाएगा। तो ये चीज सही नहीं है। ये चीज हर स्टेट में होना चाहिए। ये महाराष्ट्र के लिए कोई नई चीज नहीं है। ये बहुत ही अच्छा कदम उठाया है महाराष्ट्र ने, ये हर स्टेट को उठाना चाहिए। और ये चीज जो है ना, इसको और पुरजोर तरीके से उठाना चाहिए, क्योंकि हिंदी
तो जो दो भाई अभी मिले हुए हैं, जो दो भाई का मिलाप हुआ, इसका राजनीति में कितना फायदा होगा?
बहुत ही फायदा है। जैसे आज ही आपको लग रहा होगा, आप अगर हमारे विपक्षी से जाकर के आप इंटरव्यू लो या बात करो तो आपको खुद ही पता चल जाएगा कि उनके अंदर में क्या भय आ गया है। आज का देवेंद्र जी क्या डर गए, सब डर गए हैं, ऊपर मोदी तक डरे होंगे इससे।
डर गए देवेंद्र जी, डर गए. त्यांचं म्हणणं असं की मोदी पण घाबरलेले आहेत. आपल्यासोबत यावेळेला विवेक पवार आहेत. विवेकजी, आज तुम्ही हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. महाराष्ट्र या गोष्टीची वाट पाहत होता, कधी नव्हे तर दोन भाव आता एकत्रित झाले.
नक्कीच आज ही खऱ्या अर्थाने सुरुवात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष आणि शिवसेनेचा शहर प्रमुख या नात्याने आम्ही संयुक्तिक असा हा कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यात महाराष्ट्र सैनिकांनी भरभरून इथे प्रतिसाद दिलाय, शिवसैनिकांनी प्रतिसाद दिलाय आणि आजचा जो हा कार्यक्रम झाला त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्रातून जो प्रतिसाद दोन भावांना मिळतोय, ठाकरे परिवाराला मिळतोय, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन नक्कीच हादरली आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ही फक्त निवडणूकच नाही, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना त्याच ताकदीने एकत्र येऊन आता अजून आक्रमकतेने आम्ही लोकांसाठी उपयोगी ठरणार आहोत.
अरे आवाज कोणाचा?
दोन्ही पक्ष एकत्रित आल्यामुळे ठाकरे बंधूंची जी ताकद महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाली होती, ती ताकद आता पुन्हा आपल्याला पाहायला मिळते. डेडियाने माफी मागितली नाही, काय सांगा?
केडियाने माफी मागितली म्हणजे त्याला माफी मागावीच लागेल, कारण या राज्यामध्ये जर परप्रांतीय धंदा करत असतील आणि ते व्यापारी म्हणून आले असतील तर त्यांनी व्यापारच करावा, त्यांनी चड्डीतच राहावं. आणि म्हणून जर ते व्यापार करण्यासाठी आले असतील तर व्यापार करणार नसतील तर त्यांनी राजकारण करावं.
पण आता अलीकडे आपण जर पाहिलं तर मीरा भाईंदरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी बाहेर उतरला होता.
हे बघा, तो जो काही मोर्चा होता तो काही त्या व्यापाऱ्यांनी काढला नव्हता. हा भारतीय जनता पार्टीने फूस लावून त्यांना एकत्रित केलं होतं की मराठीची कुठेतरी गळचेपी करावी आणि मराठीचा मुद्द्यासाठी ज्या वेळेला हिंदीच्या विरोधामध्ये मराठी बांधव एकत्र येतात त्यांना कुठेतरी हे करण्याचा त्यांना प्रयत्न होता हा.
आपल्यासोबत जुने शिवसैनिक आहेत नरेशजी, तुम्ही खूप जुने शिवसैनिक आहेत. आजची जी काही भेट झालेली आहे, एकेकाळी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे बाळासाहेबांच्या खांद्यावरती खेळले होते, कधी नव्हे ते देवेंद्रजी करून दाखवला, काय सांगाल?
नाही, आज जे आमचा आनंदाचा दिवस आहे, ज्या एवढ्या वर्षांची प्रतीक्षा होती 20 वर्षापासून, ते दोन्ही भाऊ एकत्र आले आणि महाराष्ट्रामध्ये आता नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांचाच महानगरपालिकेवर भगवा फडकणार.
क्या बात आहे, म्हणजे त्यांचा जो विश्वास आहे तो प्रचंड दांडगा झालेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे फायर ब्रँड नेते आहेत जनार्दन पाटील उर्फ Janya Mama. मामा, ठाकरे बंधू एकत्रित आलेले आहेत, शिंदे घाबरलेत का, काय वाटतं?
घाबरणारच ना, दोन वाघ एकत्र आल्यानंतर तो घाबरणार, लांडगा घाबरणारच ना. तो आता जाईल गुवाहाटीला, तिथे रेडा कापेल, लिंबू फिरेल, त्याच्याने काही फरक पडत नाही.
कशाला?
आता ठाकरेंची ताकद डबल झालेली आहे. मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेवरती झेंडा 100% ठाकरे फॅमिलीचाच होणार.
मग आता Vasai Virar मध्ये काय असेल, कारण शत्रू बदललेला आता
एकत्र असणार ना, मनसे आणि शिवसेना एकत्र लढणार, त्यात काय?
म्हणजे तलवारीला धार लावलेला आहे.
लावलेली आहे. आता डबल झालेली आहे, डबल ताकद झालेली आहे, डबल ताकद झालेली आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाची इच्छा होती की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. तो आज जो दिवस लोक वाट पाहत होते तो आज दिवस आलेला आहे.
आपल्यासोबत काही जुने शिवसैनिक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. मोरे साहेब, तुम्ही एक निवडणूक लढला त्या ठिकाणी 18,000 इतकं तुम्हाला मतदान मिळालेलं, त्याचा फायदा तर कुठेतरी तुम्हाला होणार आहे. कशा प्रकारे पाहताय आजचा जो काही मनमिलाप झालेला आहे ठाकरे बंधूंमध्ये, त्याची किती ताकद तुमच्या पक्षाला मिळणार?
हो नक्कीच. सर्वात पहिला आज आमच्यासाठी दसरा, दिवाळी, शिमगा, गणपती आजच आहे आमच्यासाठी. कारण आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो आज 18 वर्ष, महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, तो आज आमच्याकडे खूप चांगला दिवस आहे. आम्ही सर्व डोळ्यात तेल घालून वाट बघत होतो हा दिवस कधी येतोय. आम्ही तर खरोखर रात्रीपासून झोपलेलो नाही की सकाळी कधी होते आणि कधी मुंबईला जातोय आणि कधी आज टायमिंग बघतोय. दुसरी राहिली गोष्ट, आता आम्ही दोघे पण एकत्र आलेलो आहे. त्यांना आम्हाला 18,000 मतं पडली होती. आता पुढे नगरपालिका येते, तुम्हाला बघायला भेटेल सर्वांना काय होईल ते.
ताई, गेल्या काही दिवसांपूर्वी शिवसेनेमध्ये फूट पडली होती, शिवसैनिक चिंतावंत झाला होता, तो आज चिंतामुक्त झालेला आहे. कशा प्रकारे पाहताय आजचा दिवस? कारण आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्र, काही लोक वरलीला गेली होती तर काही लोक टीव्हीवरती सातत्याने ते चित्र बघून त्यांचे पण डोळे पाणावले होते. आजच्या दिवसाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आज आमचा विजयोत्सव आहे. आज आम्ही सगळ्यांनी गुलाल उधळायचा ठरवलेला आहे, कारण आज आमचा विजयोत्सव दिवस आहे. कारण दोन भाऊ एकत्र येणं हे जे आमचं स्वप्न होतं ते आज खऱ्या अर्थाने साकार झालेलं आहे. आणि आज आम्ही सर्व महिला आघाडींनी आज विजय झाला असंच जाहीर करतोय. आणि मेन म्हणजे आज महाराष्ट्राला जे महाराष्ट्र बघत होतं स्वप्न की ह्या दोन भावांनी कधीतरी एकत्र व्हावं आणि ते आज त्यांनी प्रत्यक्षात बघितलेलं आहे. तो आनंदोत्सव आज आम्ही इथे साजरा करतोय विरार शहरात. शिवसेना आणि मनसेना मिळून हा जो विजयोत्सव साजरा करतोय तो अविस्मरणीय आहे आणि तो आम्ही इतक्या ताकदीने आम्ही दोन्ही पक्ष इथे उभारून महानगरपालिका आम्ही 100% जिंकणार म्हणजे जिंकणारच.
क्या बात आहे. म्हणजे आज बघितलं तर सर्व मनसे सैनिक आणि शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतोय. मनसेमधून शिवसेनेत आलात, तुमचा फायदा झाला.
नाही, फायद्यासाठी तर आम्ही पक्ष बदलला नाही, काही वैयक्तिक कारण होती, पण पहिल्यापासून दोन्ही बाळासाहेबांचे प्रेम, राजसाहेबांचं, उद्धव साहेबांचे प्रेम, पण आज अक्षरशः ती सभा बघताना माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. आणि खरंच की हा महाराष्ट्रासाठी सुवर्ण दिवस आहे, प्रत्येक मराठी माणसाचा विजय आहे. आणि इथून पुढं म्हणजे आता आजपासून विजयाची सुरुवात झालेली आहे मराठी माणसाची.
महाराष्ट्रात हवा बदलली, ग्लोबल सिटीत जी हवा आहे, दूषित हवा, ती कशी बदलणार?
ग्लोबल सिटीतील हवा दूषित नाही, आम्ही ती शुद्ध केलेली आहे. आणि कसं आहे, शिवसैनिक असो किंवा मनसैनिक,
पण तिथे एक भावी नगरसेवक फिरतात आहेत.
नाही, त्यांना खळकट्या जे बोलतात ना, मनसे जात्याला पहिल्याला भेटलेला आहे, आता शिवसेनेचा नक्कीच भेटेल त्याला, तो कधी आमच्या नादी लागत नाही, जर लागला तर त्याचे पाय हे उलटे असणार 100%.
संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. ढोल नगारे वाजतात आहेत. ज्या दिवसाची महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता तो दिवस आज अखेर आला. जी लोक वरळीला गेलेले त्यांनी प्रत्यक्षात ही भरत भेट पाहिली. जी लोक नाही गेली तर संपूर्ण महाराष्ट्र टीव्हीवरती पाहत होता. Uddhav Thackeray यांनी मोठ्या भावाची भूमिका पार पाडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा आपल्याला फरक पडलेला दिसेलच. या सर्व विषयी आज शिवसैनिकांचं जे हृदय आहे, छाती भरून आलेली आहे. आपल्या सर्वांना या विषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.